मित्रांनो या ठिकाणी तुम्ही नजारा पाहू शकता आरे वारे बीच पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असणारा हा आर्य बीच याच ठिकाणी साधारणपणे नवरा माझा नवसाचा या मराठी चित्रपट चित्रपटाचं चा शूटिंग झालेलं आवाज येणार नाही परंतु नजारा निसर्गरम्य वातावरण आहे पहा किती हिरवळ आहे बघा जणू निसर्ग हिरवा शालू पांघरलेला आहे असा आपल्याला हा नजारा दिसतोय पहा किती सुंदर आहे अथांग असा समुद्र आहे आणि लाटांचा आवाज मन मोहून टाकणारा पाहू शकतोय पाहू शकतोय अरे बापरे बघा थोडा पळावा लागेल बहुतेक बघा नजारा पाहू शकता तुम्ही दिसतंय का कोणाचा फोन आहे आनंद घेऊ शकतो पण जे कोण समुद्रकिनारी किंवा समुद्राजवळ फिरायला येऊ शकतो सुंदर अशी फुलं आहेत निसर्गाची कृपा आहे निसर्गाची देण आहे आणि हा समुद्र नाही छान जर आपल्याला यायचं झालं तर पावसाळ्यामध्येच बऱ्यापैकी पाऊस कमी झाला की गणपती दरम्यान आपण असा मनमोहक दृश्य पाहण्यासाठी कोकणात येऊ शकता मित्रांनो नजारा कसा वाटला आपल्याला आवडला ना हे पहा हा जो रस्ता जा रत्नागिरीकडे रस्ता जातो आहे आणि हा जो रस्ता आहे तो गेला गणपतीपुळ्याकडे ओके ते आमची छोटीशी गाडी आहे हां आणि हा तुम्ही असा नजारा पाहू शकता बघा किती छान नजारा दिसतो दिसतोय बघा इकडं तुम्ही लहान मोठे डोंगर पाहू शकता हा रस्ता ते काय असेल काय सांगता येत नाही म्हणून स्वतःच्या जीवाला हानी पोचवण्यासारखं आहे म्हणूनच दृश्य दाखवत आणि हे जे लोक येत आहेत ते गणपतीपुळ्या करून गणपतीचं दर्शन घेऊन येणारे लोक आहेत निसर्ग नयनरम्य दृश्य बघा लोक येत आहेत तशी हा रस्त्यावरून जाताना आपल्याला जो काही दृश्य दिसतो तो अजून जर समजा आपण रत्नागिरीकडे निघालो तर आरेवारे जो काही बीच आहे त्या बीचवरून अत्यंत मनमोहन टाकणारा असा दृश्य दिसतो आपल्याला तो दृश्य जर पाहायचा असेल तर थोडा वेळ वेट करा आपण काही वेळेत रत्नागिरीकडे जाणार आहोत आणि म्हणून तेव्हा तो दृश्य तुम्ही पाहू शकता नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचं शूटिंग आय थिंक ह्याच रस्त्यावर झालेला आहे आणि तो जो काही वळणाचा रस्ता आहे तो तुम्ही पाहू शकता खूप सुंदर छान असा तो नजारा दिसतोय या ठिकाणी कंपनी पण आलेली आहे तिकडे बघता येत ते लाईव्ह बघताय बघा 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 नजारा वावटे बघा देऊन पाहता बोटींचा जो काय दृश्य आहे मित्रांनो बोटी बघा समुद्रामध्ये बोटी तुम्हाला दिसून येत आहेत बघा दृश्य पहा अगदी बोटी पाण्यात जात आहेत पाण्यात जाऊन वरती येत आहेत असं वाटतंय बघा आपल्याला सुद्धा समुद्राचं दर्शन व्हावं त्यासाठी मुद्दामून हा प्रयत्न केला ओके okay? हाय करा सावकाश सावकाशी आ हे बघा हे छोटे मोठे कंपनी निसर्ग बघा निसर्ग निसर्ग किती सुंदर आहे आपण लाईव्ह आहोत नजारा कसा वाटला आपल्या कमेंट करा आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि रत्नागिरीमध्ये कोकणात पावसाळ्या ऋतूमध्ये म्हणजेच गणपतीच्या दरम्यान गणपतीनंतर तुम्ही फिरायला येऊ शकता असा नजारा तुम्हाला पाहायला मिळेल प्रत्यक्ष आणि जे कोणी येऊ शकत नसतील त्यांच्यासाठी ह्या व्हिडिओची लिंक तुम्ही शेअर करा म्हणजे ते सुद्धा समुद्र दर्शन घेऊ शकतात वर्णांचा तो दृश्य आहे तो दृश्य आपण पाहूया ओके ते जाऊ आपण अगदी एका मिनिटात आपण त्यापर्यंत आणि तो नजारा जो आहे तो आपण ठीक आहे ठीक तोपर्यंत मी आवाज Terima kasih telah बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा इकडचा होता वारे बीच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा दृश्य किती छान दृश्य आहे लिंक शेअर करा म्हणजेच अधिकाधिक पाहू शकतील आणि जो काही समुद्र दृश्य आहे पाय सरकण्याची शक्यता आहे बघा आवश्यकता दृश्य पहा कसा सावकाश आपण खाली उतरतोय बघा छोटी छोटी फुलं झाड आहेत वाव तर आपण एकदा आलो आहे एक खाली बघा वाव बघ हा समुद्र अगदी आपण जवळ आलेलो आहोत समुद्राच्या तर पहा हे पहा समुद्र आलोय की नाही आपण जवळ अगदी सुंदर नजारा आहे बघा लाटा बघा किनारपट्टीवर आले अगदी आपण किनाऱ्यापर्यंत आलो हे बघा बघा छान आहे की नजारा अधिकाधिक लोकांना हे दृश्य पाहता यावे त्यासाठी आपण सर्वांनी लिंक अधिकाधिक शेअर करा जेणेकरून ते सुद्धा असा दृश्य पाहू शकते म्हणजे ज्यांना शक्य नाही अशा लोकांपर्यंत किमान आपण लिंक पाठवू शकतो आणि ते सुद्धा हा नजारा हा दृश्य पाहू शकता बघा या ठिकाणी हा वरून जो काय आहे इथून साधारणपणे हा रस्ता गेलेला आहे तिकडं बघा ते रेलिंग्स तुम्हाला दिसत असतील त्या रस्त्याच्या रेलिंग्स आहेत हे बघा या ठिकाणी रेलिंग्ज आहेत इथे इथे आहे आणि आपण अगदीच रस्त्याच्या खाली आलो आहे म्हणून तुम्हाला समुद्र दर्शन अगदी जवळून करता यावं त्यासाठी थोडासा प्रयत्न केला वाटत होते खाली बघा हे बघा खडक कातळ इकडे कातळ म्हणतात खडकाला बघा ठीक आहे इकडं पण दिसत आहेत शंख शिंपले मग या ठिकाणी शंख आहे या ठिकाणी शंख तुम्हाला पाहायला मिळेल व्या खेकड्या समुद्रातील खेकड्या कसा आहे बघा इकडं रोपवे तयार केलेला आहे बघा रोपवे दिसतय का तर बघा ही एक बाजू आहे इकडची उतारची डाऊन आणि इकडं वरती आहे हा रोप तुम्हाला दिसत असेल बघा आपल्याला दुसरं काही पाहायचं नाही फक्त समुद्राच्या लाटा किती सुंदर आहे तिकडे जो काही समोर दिसतोय टॉवर वगैरे दिसत आहेत लांब आहे त्या ठिकाणी भगवती किल्ला आहे बघा रत्नागिरीपासून साधारण पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असलेले हे आरेवारी बीच आणि त्या बीचवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत समुद्र दर्शन घेण्यासाठी आम्ही रोजच घेत असतो समुद्र दर्शन पण तरी सुद्धा म्हटलं आपल्या सर्वांना ज्यांना ज्यांना शक्ती सर्वांना समुद्र पाहता यावा Take care. Bye bye.